की 2014मध्ये sangli Lok Sabha मतदारसंघातनं काका निवडून आले, खासदार म्हणून भारतीय जनता पक्षाचे प्रचंड मताधिक्यानं निवडून आले. लोकप्रियतेच्या अगदी शिखरावरती त्यावेळेला होते ते. मे महिन्यामध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला आणि त्यानंतर थोडीशी त्यांची राजकीयदृष्ट्या पिछेहाट झाली का अशी चर्चा सुरू झाली. खरं म्हणलं तर असं राजकारणामध्ये कुणाची पिछेहाट काय कधी होत नाही, कायमचं कधीच माणसाची पिछेहाट होत नसते राजकारणातल्या. संजय काका आणि संजय काकांचं राजकारण मी फार वर्ष जवळून पाहतोय. म्हणजे ते sangli मध्ये नगरसेवक होते, त्यानंतर sangli मध्ये उपनगराध्यक्ष होते आणि मग इथून ते तासगावच्या राजकारणात त्यांनी उडी घेतली. तिथपर्यंतचा सगळा प्रवास मला तिथपासूनचा मला त्यांचा माहीत आहे. म्हणजे असं एक संजय काकांच्या बाबतीत असं म्हणलं जायचं की कार्यकर्त्यांनी नुसती हाक मारली की तिथं धावून जाणारा, कार्यकर्त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देणारा, कार्यकर्त्यांच्या सुखदुःखात सतत सहभागी होणारा. congress मधनं ते rashhtravadi त आले त्यावेळेला त्यांनी अनेक निवडणुका आर.आर. आबांच्या विरुद्ध लढवल्या त्या, पण कधी ते निराश झाले नाहीत त्या पराभवामुळे, ते सतत लढत राहिले. अर्थात शेवटी हे बघा, प्रत्येक नेत्याची एक विशिष्ट काम करण्याची पद्धत असते, त्या पद्धतीनं काका काम करत होते. दोन त्यांनी धक्के मोठे पचवलेले आहेत, लोकसभा निवडणुकीतला आणि विधानसभा निवडणुकीतला. त्यातूनही ते त्यांनी काही नवीन खूप माहिती जमा केली असेल, नवीन काही त्यातनं त्यांना कळलेलं पण असेल. आज संजय काकांसारखा सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये, म्हणजे sangli Lok Sabha मतदारसंघात 6 विधानसभाचे मतदारसंघ येतात, या 6ही विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतःचा गट असलेला, स्वतःचं वजन असलेला संजय काकांच्या एवढा दुसरा अन्य नेता आज भारतीय जनता पक्षाकडे नाही आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षातच त्यांना जास्त काम करण्याची संधी हे त्यांनी पण ओळखलेलं आहे. ते फार राजकारणामधले मुरब्बी राजकारणी आहेत, त्यांना लगेच दिशा कळते. 14 साली जेव्हा ते माझी त्यांची पहिल्यांदा भेट झाली, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि sangli जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील संजय काका पाटील यांच्या चिंचणीतल्या घरी गेले. तिथे त्यांची चर्चा झाली. त्यावेळेला संजय काकांचे चिरंजीव प्रभाकर बाबा पाटील हे सुद्धा उपस्थित होते आणि एका नव्या राजकीय सुरुवात, एका नव्या राजकीय वाटचालीची सुरुवात झाली त्यानिमित्तानं असं आपल्याला म्हणता येईल. नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे बोलतोय. आपण आज बोलणार आहे ते माजी खासदार संजय काका पाटील यांच्या भारतीय जनता पक्षामधील घरवापसीबद्दल. लोकसभा निवडणुकीमध्ये संजय काका पाटील हे भारतीय जनता पक्षातर्फे sangli Lok Sabha मतदारसंघातून मैदानात उतरले होते, परंतु त्यांचा अपक्ष बंडखोर उमेदवार congress चे विशालदादा पाटील यांनी पराभव केला.
आणि त्यानंतर थोडासा त्यांना सेटबॅक मिळाला असं वाटत होतं, तेवढ्यात विधानसभेची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये संजय काकांनी अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादीतर्फे निवडणूक लढवली आणि ती निवडणूक त्यांनी रोहित पाटील यांच्याविरुद्ध लढवली. रोहित पाटील त्या निवडणुकीत विजयी झाले. खरं म्हणजे अशी अपेक्षा लोकांची होती की त्या निवडणुकीमध्ये प्रभाकर बाबा पाटील हेच मैदानात उतरतील, पण असं म्हणतात की खुद्द अजितदादांनीच आग्रह असा धरला की संजय काकांनीच मैदानात उतरावं तरच ही निवडणूक सहज सोपी होईल. त्यामुळंच संजय काकांना त्या मैदानात उतरायला लागलेलं होतं. त्या निवडणुकीमध्ये काकांचा पराभव झाला आणि काकांच्या अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते राहणार की भारतीय जनता पक्षात परत येणार अशी चर्चा तेव्हापासून सुरू झाली. गेल्या काही दिवसात ह्या चर्चेला पुन्हा अधिक वेग आलेला आहे आणि आत्ता म्हणजे कोल्हापूरमध्ये एक भारतीय जनता पक्षातर्फे कार्यक्रम झाला होता, त्या कार्यक्रमासाठी संजय काका पाटील उपस्थित होते. त्यात त्यांनी काही भाषण वगैरे केलं नाही, परंतु ते तिथे उपस्थित होते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की 2014मध्ये sangli लोकसभा मतदारसंघातनं काका निवडून आले, खासदार म्हणून भारतीय जनता पक्षाचे प्रचंड मताधिक्यानं निवडून आले, लोकप्रियतेच्या अगदी शिखरावरती त्यावेळेला होते ते. आणि त्यानंतर त्यांची भारतीय जनता पक्षातल्या सर्व नेत्यांशी, अगदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा गिरीश महाजन असतील, हे स्थानिक पातळी बावनकुळे साहेब असतील, या सगळ्यांची चांगली त्यांची मैत्री होती, आहे आजही. आणि केंद्रातही त्यांचा चांगला दबदबा निर्माण झालेला होता. परंतु नुकत्याच मागच्याच 3-4 महिन्यापूर्वी झालेल्या म्हणजे मे महिन्यामध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला आणि त्यानंतर थोडीशी त्यांची राजकीयदृष्ट्या पिछेहाट झाली का अशी चर्चा सुरू झाली. खरं म्हणलं तर असं राजकारणामध्ये कुणाची पिछेहाट काय कधी होत नाही, कायमचं कधीच माणसाची पिछेहाट होत नसते राजकारणातल्या. तो जर सतत ॲक्टिव्ह राहिला, कार्यरत राहिला तर तो निश्चितच पुन्हा राजकारणामध्ये उठून उभारू शकतो. आता आपल्या विशालदादांचं उदाहरण आहे. विशालदादा मागच्या निवडणुकीमध्ये म्हणजे 2019च्या निवडणुकीत इथं या sangli मतदारसंघात पराभूत झाले ते, पण आत्ताच्या निवडणुकीत ते बंडखोरी करून परत निवडून आले. त्यामुळं राजकारणामध्ये असं कधी होत नसतं. उलट तो जर नेता चिकाटीनं राहिला मैदानामध्ये तर तो निश्चितपणे पुन्हा विजयापर्यंत जाऊ शकतो. संजय काका आणि संजय काकांचं राजकारण मी फार वर्ष जवळून पाहतोय. म्हणजे ते sangli मध्ये नगरसेवक होते, त्यानंतर sangli मध्ये उपनगराध्यक्ष होते आणि मग इथून ते तासगावच्या राजकारणात त्यांनी उडी घेतली. तिथपर्यंतचा सगळा प्रवास मला तिथपासूनचा त्यांचा माहीत आहे. तर एक अतिशय लढाऊ, अतिशय खंबीर असा युवा नेता अशी त्यांची त्यावेळेलाही प्रतिमा होती आणि आजही काही ती प्रतिमा त्यांची पुसली गेली असं नाही. म्हणजे असं एक संजय काकांच्या बाबतीत असं म्हणलं जायचं की कार्यकर्त्यांनी नुसती हाक मारली की तिथं धावून जाणारा, कार्यकर्त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देणारा, कार्यकर्त्यांच्या सुखदुःखात सतत सहभागी होणारा, पक्षाच्या कामासाठी सतत पुढं राहणारा, कोणत्याही प्रश्नासाठी सतत भांडणारा असा नेता, अशी जी काकांची जी प्रतिमा होती आणि आजही आहे ती त्यांनी कायम ठेवली तर ते पुन्हा एकदा राजकारणामध्ये जोरदार एंट्री करतील यात काही शंका नाही. कारण त्यांचा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, भारतीय जनता पक्षाकडे सुद्धा आज संजय काकांसारखा 6ही विधानसभा मतदारसंघामध्ये, म्हणजे sangli Lok Sabha मतदारसंघात 6 विधानसभाचे मतदारसंघ येतात, या 6ही विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतःचा गट असलेला, स्वतःचं वजन असलेला संजय काकांच्या एवढा दुसरा अन्य नेता आज भारतीय जनता पक्षाकडे नाही आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षातच त्यांना जास्त काम करण्याची संधी हे त्यांनी पण ओळखलेलं आहे. ते फार राजकारणामधले मुरब्बी राजकारणी आहेत, त्यांना लगेच दिशा कळते. 14 साली जेव्हा ते माझी त्यांची पहिल्यांदा भेट झाली तेव्हा लोकसभेला उभारणार म्हटल्यावर मलाही पहिल्यांदा आश्चर्य वाटलं, काका लोकसभेला कसे उभारणार. काकांचा प्रवास जर आपण पाहिला तर congress मध्ये ते काम करत होते, त्याच्यानंतर ते राष्ट्रवादीमध्ये आले, राष्ट्रवादीतून ते पुन्हा भाजपमध्ये आले, congress मधनं ते राष्ट्रवादीत आले त्यावेळेला त्यांनी अनेक निवडणुका आर.आर. आबांच्या विरुद्ध लढवल्या त्या, पण कधी ते निराश झाले नाहीत त्या पराभवामुळे, ते सतत लढत राहिले. आणि राष्ट्रवादीमध्ये आल्यावरती त्यांच्याकडे कारखाना सोपवण्यात आला तासगावचा, त्यानंतर अण्णासाहेब पाटील महामंडळाचं अध्यक्षपद त्यांच्याकडे आलं, आमदार झाले विधान परिषदेमध्ये, अशा अनेक पदं त्यांच्याकडे चालत आली. त्यामुळं काका हे जर ॲक्टिव्ह राहिले, म्हणजे त्यांची जी प्रतिमा आहे काकांची, मी मगाशी जसं म्हणलं की कार्यकर्त्यांच्या मदतीला धावून जाणारा, कार्यकर्त्यांच्या पाठीवर शाबासकी देणारा, कार्यकर्त्यांचे फोन चटकन उचलणारा, कोणत्याही कामासाठी धावत पळत तिथं जाणारा, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी सतत लढणारा, ही जी त्यांची प्रतिमा आहे ती त्यांनी पुन्हा एकदा पुनश्च हरिओम म्हणून सुरू केली तर निश्चितच काका पुन्हा एकदा या मतदारसंघाचं sangli, जवळजवळ sangli जिल्ह्याचं नेतृत्व करतील. कारण शिराळा आणि वाळवा 2 तालुके सोडले तर खासदारकीचं क्षेत्र हे संपूर्ण जिल्हाव्यापी आहे आणि ह्यातून congress ला सुद्धा मोठा शह या निमित्तानं बसण्याची शक्यता आहे. कारण विशालदादा पाटील यांचा आत्ता जर आपण बघितला तर विजयाचा अश्वमेध जोरात चालू आहे, त्यांना आत्ता तसा कोण स्पर्धकच नाही आहे त्यांच्या ह्या sangli Lok Sabha मतदारसंघामध्ये. काकांची जर पुन्हा भारतीय जनता पक्षात एंट्री झाली आणि त्यांनी पुन्हा एकदा जोरात आपल्या कामाला जर सुरुवात केली तर निश्चितच भारतीय जनता पक्ष हा congress समोर या लोकसभा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा चांगलं आव्हान निर्माण करू शकतो. कारण jat विधानसभा मतदारसंघ, कवठेमहांकाळ तासगाव मतदारसंघ, miraj मतदारसंघ, sangli मतदारसंघ, पलूस कडेगाव आणि खानापूर atpadi या सगळ्या 6ही विधानसभा मतदारसंघात आणि 8ही तालुक्यामध्ये काकांचा पोहोच आहे, काकांचा सगळीकडं राबता आहे, काकांचा गट आहे, काकांचे कार्यकर्ते आहेत आणि ते जर रिचार्ज झाले परत तर निश्चितपणे पुन्हा जोरात कामाला सुरुवात होईल. कदाचित काकांच्या मनामध्ये सुद्धा असंच असेल की भारतीय जनता पक्षामध्ये पुन्हा घरवापसी करायचं हे त्यांच्या मनात त्यामुळंच आलेलं असेल. आणि चंद्रकांत दादांची जी नुकतीच भेट झाली, म्हणजे साधारणपणे गेले काही दिवस चर्चा चालू आहे की काका घरवापसी पुन्हा करणार, भारतीय जनता पक्षामध्ये परतणार आणि चंद्रकांतदादा पाटील हे नुकतेच त्यांच्या घरी गेले, तिथं त्यांनी काकांची भेट घेतली, प्रभाकर बाबांची भेट झाली, त्यांचा सत्कार वगैरे दादांचा तिथं झाला आणि त्यानंतर त्यांची चर्चा झाली. त्यावरनं आता निश्चित असं मानलं जातं की काका हे 100% भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार. अजूनपर्यंत त्यांनी स्वतःहून काही सांगितलेलं नाही आहे, स्वतः काही जाहीर केलेलं नाही किंवा कुठलंही स्पष्टीकरण दिलेलं नाही. पण असं म्हणतात की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरच sangli जिल्ह्याच्या दौऱ्यावर येतील आणि त्यावेळेला sanjaykakapatil यांची पुन्हा एकदा घर वापसी होईल. अर्थात mahayuti मधल्याच पक्षातनं ते इकडे येणार आहेत, म्हणजे फार मोठं काही असं वादळ त्यातनं होणार आहे अशातला भाग नाही. परंतु भारतीय जनता पक्षामध्ये त्यांची जी गेल्या 10-11 वर्षामध्ये जी एक चांगली तिथं तयारी झालेली आहे, ओळखी झालेली आहेत, त्यांची स्वतःचा एक गट तयार झालेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर काका जर भारतीय जनता पक्षात परत आले तर congress या संपूर्ण sangli Lok Sabha मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा चांगलं आव्हान निर्माण करू शकतील. तासगाव कवठे महांकाळ या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा ते पुन्हा नव्यानं बांधणी करू शकतील, सगळ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा बांधणी करू शकतील. sangli महापालिकेची निवडणूक असेल किंवा अगदी कवठे महांकाळ नगरपालिकेची निवडणूक असेल, तासगावची नगरपालिकेची निवडणूक असेल, jatची नगरपालिकेची निवडणूक आहे, जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत, पंचायत समितीच्या निवडणूक आहेत, ह्याच्यामध्ये sanjay kaka आल्यामुळं भारतीय जनता पक्षात भारतीय जनता पक्षाला मोठं बळ मिळेल. कारण आत्ता परिस्थिती अशी आहे की भारतीय जनता पक्षाकडं पलूस कडेगावमध्ये संग्रामसिंह देशमुख आहेत, पृथ्वीराज देशमुख आहेत, इकडं sangli मध्ये आमदार सुधीरदादा गाडगीळ ही बाजू सांभाळत आहेत, सुरेश भाऊ खाडे miraj मतदारसंघामध्ये बाजू सांभाळत आहेत, jatमध्ये आमदार gopichand padalkar बाजू सांभाळत आहेत. परंतु ओव्हरऑल संपूर्ण sangli जिल्ह्यामध्ये आणि संबंध ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये एक नेतृत्व म्हणून काकांच्याकडं गेल्या 10 वर्षामध्ये पाहिलं जात होतं आणि त्या दृष्टीनं त्यांची पुन्हा वापसी झाली तर निश्चितपणे त्याचा फायदा भारतीय जनता पक्षाला होईल, यात काही शंका नाही. काकांच्याही दृष्टीनं तो पुढच्या नवीन एक पुन्हा एक नवीन राजकारणाचा डाव मांडला जाईल असं दिसतंय याच्यामध्ये. दुसरं असं की काकांचा संपूर्ण ह्या मतदारसंघामध्ये <clears throat> म्हणजे ह्या 8ही तालुक्यातल्या अनेक प्रश्नांचा त्यांचा अभ्यास झालेला आहे गेल्या 10 वर्षामध्ये, त्याच्याही आधी होताच पण या 10 वर्षामध्ये अधिक झालेला आहे. विशेषतः पाणी प्रश्नाचा त्यांनी अधिक अभ्यास केला, पाणी प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा त्यांनी सतत खटपट केलेली आहे. त्यामुळं त्यांना या भारतीय जनता पक्षात ते आले तर ह्या पाणी प्रश्नाच्या संदर्भात होईल. sangli सारख्या महापुराचं संकट आहे sangli वरती, पुन्हा यायची शक्यता आहे. आत्ताच पावसाला हळूहळू सुरुवात झालेली आहे, त्यामुळं sangli आणि miraj या दोन्ही याच्यामध्ये पलूस इथंसुद्धा पलूस तालुक्यामध्ये सुद्धा महापुराचं संकट आहे. तर या सर्व संकटाच्या बाबतीत सुद्धा काका अधिक काम करू शकतील आणि त्यांनी गेल्या 10 वर्षामध्ये ते केलेलं होतं.
अर्थात शेवटी हे बघा, प्रत्येक नेत्याची एक विशिष्ट काम करण्याची पद्धत असते, त्या पद्धतीनं काका काम करत होते. आता ते नव्यानं पुन्हा एकदा भाजपमध्ये येतील. दोन त्यांनी धक्के मोठे पचवलेले आहेत, लोकसभा निवडणुकीतला आणि विधानसभा निवडणुकीतला. त्यातूनही त्यांनी काही नवीन खूप माहिती जमा केली असेल, नवीन काही त्यातनं त्यांना कळलेलं पण असेल आणि त्यामुळे ते अधिक जोमानं काम करतील अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. त्यांचे कार्यकर्ते समर्थक असं म्हणतात की काकांसारखा असं संपूर्ण लोकसभा मतदारसंघ कव्हर करणारा दुसरा कुठलाही नेता भारतीय जनता पक्षाकडे नाही आणि ते खरं पण आहे. त्यामुळं काकांची घरवापसी ही भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं सुद्धा मोठं शुभचिन्ह ठरेल असं म्हणतात. बघूया काय प्रत्यक्षात होतंय. काका ह्या गुढीपाडव्याचा मुहूर्त साधून पुन्हा एकदा पुनश्च हरिओम, मगाशी मी म्हणलं तसं कामाचा नारळ फोडतात का हे आपल्याला लवकरच दिसेल. आणि तुम्हाला काय वाटतं ह्याबद्दल, काका काय करतील आणि लवकरच ते दिसेल अर्थात, पण तरी पण तुम्हाला काय वाटतं आपण जरूर आम्हाला कळवा. आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच पाहत राहा. नमस्कार.